Sanej Ayurvedic food supplement and medicine. कुख्यात सावकार नानासाहेब गायकवाड याच्याशी संबंधित गुन्ह्याच्या फाईल्स चोरीला. कुख्यात सावकार नानासाहेब गायकवाड आणि त्याच्या टोळीविरुद्ध तिसऱ्यांदा मोक्का अंतर्गत पुणे पोलिसांनी कारवाई केली. नानासाहेब गायकवाड, त्याचा मुलगा गणेश गायकवाड व त्यांच्या कुटुंबियांविरोधात सुनेनं दाखल केलेल्या गुन्ह्याच्या संबंधित महत्त्वाच्या फाईल्स चोरीला जाण्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत सुयोग सुरेश देशमुख, वयवर्ष बत्तीस, राहणार सयाजीराव गायकवाड ग्रुप, औंध यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. हा प्रकार औंधमधील N S G I T पार्कमधील सयाजीराव गायकवाड यांच्या ग्रुप कार्यालयात रविवार दिनांक तीन रोजी सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी हा प्रकार घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे सयाजीराव गायकवाड ग्रुपच्या कार्यालयात हाऊसकीपिंगचे काम करतात. ते कार्यालय नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेच्या ताब्यात आहे. नानासाहेब गायकवाड यांच्या सुनेने पती गणेश नानासाहेब गायकवाड व इतर कुटुंबीय वर छळाची सर्वप्रथम तक्रार दिली होती. त्यानंतर गायकवाड यांचे कारनामे एकापाठोपाठ एक समोर आले. नानासाहेब गायकवाड, गणेश गायकवाड व त्याच्या साथीदारांनी गेल्या दहा वर्षात खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा टाकणे, जीवे मारण्याची धमकी देणे, फसवणूक करण्यासाठी बनावटीकरण करणं, बेकायदेशीररित्या हत्यारे बाळगत दहशत निर्माण करणे अशा प्रकारचे अनेक गुन्हे दाखल आहेत. पुणे पोलिसांनी या टोळीवर अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. पुणे पोलिसांनी नानासाहेब गायकवाड याच्यावर तीन वेळा मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल केला. एकाच कुटुंबातील तिघांवर तिहेरी मोक्का लावण्याची ही पहिलीच वेळ आहे. त्यांनी केलेल्या आर्थिक गुन्हेगारीवर लगाम लावण्याच्या दृष्टीने हा तिहेरी मोक्का लावण्यात आलाय. सयाजीराव गायकवाड ग्रुपच्या या कार्यालयात त्यांच्या सुनेने त्यांचे पती गणेश नानासाहेब गायकवाड व सासरच्या इतर मंडळींविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने गुन्ह्याचे संबंधित महत्त्वाच्या फाईल्स ठेवल्या होत्या. रविवारी दुपारी तीन ते सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटं या काळात या महत्त्वाच्या फाईल्स व पंच्याण्णव हजार रुपये रोख कुणीतरी चोरून नेले होते. या चोरीतून गायकवाड कुटुंबाविरुद्ध असलेला पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक पाटील करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.